सोन्याचा दर एक लाखापेक्षा जास्त गेलेला आहे, त्यामुळे जर का कमी वजनामध्ये आपल्याला जास्त मण्यांसोबत मंगळसूत्र बनवायचं असेल तर ते कसे बनवायचे आपण बघूया. यात तुम्हाला दीड किंवा जास्तीत जास्त दोन ग्रॅमपर्यंत हे मंगळसूत्र बनवून तयार होईल. यासाठी लहान साईजचे म्हणजे एक ग्रॅममध्ये पस्तीस बसतात असे हे एक ग्रॅममध्ये पंचवीस एक ग्रॅमपेक्षा कमी मणी आहेत, जे की फक्त पंचवीस मणी आहेत. त्यात पंचवीस मण्यांचे एका साईडला दहा आणि दुसऱ्या साईडला दहा असे दोन दोन टप्पे करून तुम्ही वळू शकता किंवा तेच एक एक मणी दहा ठिकाणी वळून घेतला तरीही तो दिसायला आकर्षक दिसतो. आणि जे बाकीचे पाच मणी आहेत ते तुम्ही वाट्यांची डिझाईन बघू शकता. ह्या वाट्या एक ग्रामपेक्षा कमी वजनाच्या आहेत, म्हणजेच हे पूर्ण मंगळसूत्राचे डिझाईन दीड ग्राम किंवा त्याच्यापेक्षा जवळपास आहे. जास्त पैसे न लागता कमी पैशामध्ये अट्रॅक्टिव्ह आणि डेली वेअरसाठीचं मंगळसूत्र हे मी आज व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला हे डिझाईन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत पाहत राहा आमचे चॅनल Saubhagya Mangalsutra.